सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. जय जिजाऊ, जय शिवराय. वारसा संस्कृतीचा, जागर इतिहासाचा, उत्सव परंपरेचा. प्रथम वर्ष शिवजन्मभूमीतील आपल्या राजांची मानाची दहीहंडी. शुक्रवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, पाच रस्ता चौक, शिवजन्मभूमी, जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. सलामी देणाऱ्या प्रत्येक दहीहंडी पथकास रुपये दोन हजार शंभर व ट्रॉफी बक्षीस. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचे व प्रेक्षकांचे शिवजन्मभूमी जुन्नर नगरीत हार्दिक स्वागत. बक्षीस तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये व आकर्षक ट्रॉफी. टीप: सहभागी होणाऱ्या पथकास नियम व अटी लागू राहतील. पथकाने फॉर्म भरून देणे बंधनकारक राहील. आयोजक शिवजन्मभूमी सांस्कृतिक समिती, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एकोणसत्तर शून्य शून्य त्र्याऐंशी, नव्याण्णव सत्तर बत्तीस चोवीस सोळा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तेचाळीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी शून्य पाच एक्केचाळीस बत्तीस.
नमस्कार, मी रसिका वेंगुर्लेकर. जुन्नरमध्ये प्रथमच शिवजन्मभूमी सांस्कृतिक समिती जुन्नर यांच्या वतीने आपल्या राजाची मानाची दहीहंडी आयोजित केली गेली आहे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ जुन्नर येथे. तर या दिमाखदार सोहळ्यात सहभागी होण्यासाठी मी येणार आहे संध्याकाळी सात वाजता. आपण सुद्धा सगळ्यांनी नक्की या.